नमस्कार. आजची कहाणी आहे एका साध्या, अगदी साध्या पासवर्डची. पण ह्या एका पासवर्डमुळे एक इतका भयंकर सायबर गुन्हा घडला की त्याने अक्षरशः संपूर्ण देशाला हादरवून सोडलं.
जरा विचार करा, हॉस्पिटलचा मॅटर्निटी वॉर्ड म्हणजे एक अशी जागा जिथे अत्यंत खाजगी क्षण असतात आणि तिथले, हो, तिथले व्हिडिओ रेकॉर्ड केले जात होते.
आणि गोष्ट फक्त रेकॉर्डिंगवर थांबली नाही. हे सगळे व्हिडिओ चक्क इंटरनेटवर विकायला ठेवले होते. Telegram सारख्या प्लॅटफॉर्मवर खाजगीपणाचा अक्षरशः बाजार मांडला गेला होता. आता साहजिकच प्रश्न पडतो की हे व्हिडिओ कोणी लपून छपून शूट केलेले नव्हते, मग ते गुन्हेगारांपर्यंत पोचले कसे? असं काय तंत्रज्ञान वापरलं गेलं? आणि याचं उत्तर खरं तर खूप धक्कादायक आहे. हे सगळं घडलं होतं हॉस्पिटलच्या स्वतःच्याच सुरक्षा कॅमेऱ्यांमधून. हो, ज्या कॅमेऱ्यांवर सुरक्षेची जबाबदारी होती तेच या गुन्ह्याचं मुख्य साधन बनले.
बरं, मग आता जरा खोलात जाऊन पाहूया की हे सगळं रॅकेट चालत कसं होतं? म्हणजे काय होती यांची काम करण्याची पद्धत?
यांची पद्धत अगदी ठरलेली होती. एक प्रॉपर सेल्स फनेल होता जणू. सगळ्यात आधी पब्लिक यूट्यूब चॅनल्सवर छोटे टीजर व्हिडिओ टाकायचे, लोकांमध्ये उत्सुकता निर्माण करायची आणि मग ज्यांना पूर्ण व्हिडिओ बघायचाय त्यांना खाजगी Telegram ग्रुपमध्ये ओढायचं. तिथेच मग 700 ते 4000 रुपये घेऊन व्हिडिओ विकले जायचे.
ठीक आहे, विकण्याची पद्धत कळली, पण तोच मूळ प्रश्न पुन्हा येतोच की एवढ्या सुरक्षित मानल्या जाणाऱ्या CCTV सिस्टममध्ये हे Hackers घुसले तरी कसे? त्यांना थेट लाईव्ह फीडचा ॲक्सेस मिळालाच कसा?
ह्यासाठी त्यांनी वापरली एक खास हॅकिंग पद्धत, जिला म्हणतात ब्रूट फोर्स अटॅक. आता हे काय आहे? तर सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक असं सॉफ्टवेअर आहे जे हजारो किंबहुना लाखो वेगवेगळे पासवर्ड कॉम्बिनेशन्स एकामागून एक ट्राय करत राहतं, जोपर्यंत बरोबर पासवर्ड लागत नाही तोपर्यंत.
तर या हॅकर्सच्या सॉफ्टवेअरने सुद्धा असंच काम सुरू केलं. शेकडो हजारो क्लिष्ट पासवर्ड्स ट्राय केले गेले असतील. सिस्टम भेदण्याचा प्रयत्न सुरू होता. पण गंमत बघा, एवढे सगळे क्लिष्ट प्रयत्न करूनही ज्या एका किल्लीने हे सगळं कुलूप उघडलं ती इतकी साधी होती की कुणाचा विश्वास बसणार नाही.
तो पासवर्ड होता admin123. हो, बरोबर ऐकलत, फक्त admin123. एक साधा, सरळ आणि सगळ्यात कॉमन पासवर्ड्सपैकी एक. आणि यातली खरी गंमत किंवा म्हणा खरी शोकांतिका ही आहे की admin123 हा अनेक डिव्हायसेसचा डिफॉल्ट पासवर्ड असतो, म्हणजे कंपनीकडून सेट करून आलेला. लोकांनी तो इन्स्टॉल केल्यावर बदलायची तसदीच घेतली नाही. आणि हीच एक छोटीशी चूक त्यांच्यासाठी एक मोठं संकट ठरली.
बरं, गुन्हा कसा घडला हे तर कळलं, पण प्रश्न हा आहे की यामागे होतं कोण? कोण होते हे लोक? चला, ओळख करून घेऊया या नेटवर्कची.
या टोळीचा मास्टरमाइंड होता परी धामेलिया, जो कोडर होता. मग विक्रीची जबाबदारी होती प्रज्वल तेलीवर. एका 20 वर्षांच्या विद्यार्थ्याने चक्क 50,000 क्लिप्स विकल्या. त्याचाच रूममेट प्र. पाटील पैशांचे व्यवहार पाहायचा आणि वैभव माने याचं काम होतं ऑनलाईन प्रमोशन करून ग्राहक शोधणं.
आणि हे प्रकरण फक्त एका हॉस्पिटलपुरतं मर्यादित नव्हतं, अजिबात नाही. या रॅकेटचं जाळं किती मोठं पसरलं होतं ते बघितलं की खरंच धक्का बसतो.
एका उदाहरणावरून अंदाज येईल. फक्त एका हॉस्पिटलमधून, फक्त एका ठिकाणाहून 11,000पेक्षा जास्त व्हिडिओ लीक झाले होते. विचार करा, 11,000!
या लोकांनी मिळून देशभरातल्या तब्बल 20 राज्यांमध्ये हात पसरले होते. एकूण 80 CCTV dashboards त्यांनी हॅक केले होते. म्हणजे हे काही छोटं मोठं काम नव्हतं, हे एक देशव्यापी ऑपरेशन होतं.
आणि त्यांचे टार्गेट्स फक्त हॉस्पिटल्स नव्हते. शाळा, ऑफिसेस, चित्रपटगृह, फॅक्टरीज, इतकंच काय, लोकांची खाजगी घरंसुद्धा त्यांच्या निशाण्यावर होती. याचा अर्थ स्पष्ट आहे, जो कोणी डिफॉल्ट पासवर्ड वापरत होता तो सुरक्षित नव्हता.
तर या सगळ्या धक्कादायक कहाणीतून आपल्याला एक खूप मोठा आणि महत्त्वाचा धडा मिळतो. एक अशी शिकवण जी आपल्या सगळ्यांच्याच कामाची आहे.
पहिली गोष्ट म्हणजे सर्वात मोठा सायबर धोका हा कोणत्यातरी मोठ्या व्हायरसमुळे नाही, तर आपल्याच एका छोट्याशा चुकीमुळे होऊ शकतो. दुसरी गोष्ट, डिफॉल्ट पासवर्ड न बदलणं म्हणजे हॅकर्सना उघडं आमंत्रण देण्यासारखंच आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपली डिजिटल सुरक्षा आपल्या सगळ्यात कमजोर पासवर्ड इतकीच मजबूत असते. म्हणून जाता जाता एक प्रश्न स्वतःला विचारायलाच हवा. आपल्या महत्त्वाच्या खात्यांची, आपल्या डिजिटल सुरक्षेची चावी अशीच एखादी पासवर्ड 123 सारखी सोपी तर नाही ना? यावर विचार करणं खरंच गरजेचं आहे.